नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत जालिंदरनाथांची कथा. तर ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्रायबर करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्रायबर करा. तर चला आपण करूया जालिंदरनाथाच्या कथेला सुरू. तर जालिंदरनाथ हे येवलवाडीमध्ये देवस्थान आहे बीड जिल्ह्यामध्ये. तर हे देवस्थान कसं झालं तिथं तर आपण पाहूया. तर एक एक तिथं शिवभक्त होता. शिवभक्ताच्या साईड तिथं शिवभक्त असल्यामुळे ते रोज गुराकडे जायचा. गुराकडे जात असल्यामुळे शिव शिवमंदिराला अभिषेक रोज करायचा तो. एक दिवस पाणीही नव्हतं आणि त्या तिथं जालिंदरनाथ आलेले. तेव्हा तो जालिंदरनाथाने त्याला पाणी मागितले. तेव्हा तो बोलला, माझ्याकडे पाणी नाही आहे. तर तेव्हा ते ते जालिंदर बोलले त्यांना, जालिंदरनाथ बोलले, तू ते दगड उचल आणि पाणी तिथं ते दगड उचल, इथंच पाणी आहे. तेव्हा त्याने ते दगड उचलला आणि त्याच्याखाली खूप सारं पाणी निघालं. पाणी निघाल्याच्या नंतरला तो पहिलं पाणी जालिंदरनाथाला प्यायला देतो आणि नंतरला जालिंदरनाथ बोलतात, तूही ते पाणी पे. ते तेव्हा ते बोलतात, नाही, आता मी नाही पाणी पिणार आहे, शि आधी शंभू महादेवाला अभिषेक करून येतो. आणि त्यानंतरला जालिंदरनाथही त्याच्यासोबतच राहतात तिथंच डोंगरामध्ये. तो रोज जालिंदरनाथ त्याला गुरं सांभाळू लागायचे. तेव्हा तो जालिंदरनाथांना बोलायचा, रोज भाकरी पण घेऊन यायचा जालिंदरनाथांसाठी. त्यांची चांगली मैत्री होते. भक्त सेवक बनतो चांगला. आणि नंतरला एक दिवस जालिंदरनाथ बोलतात, मला आता तुझ्या घरी यायचं आहे. तर ते बोलतात, तुम्ही माझ्या घरी नाही येऊ शकत. ते ते बोलले, मी आज तुझ्या घरी सोबत तुझ्याबरोबर खरंच येणार आहे. तर त्यावेळेसला निघतात ते. सुरा दिव पूर्ण दिवस जातो आणि सुरा मावळ्याच्या टायमाला ते जालिंदरनाथ त्याच्या मागं मागं येतात. त्याला सांगतात, तू पुढं चाल, मी तू फक्त मागं फिरू नको, जिथं तू मागं फिरून पाहशील तिथंच मी थांबणार. तेव्हा ते ते भक्त पुढं चालायला लागतात आणि तेव्हा ते पुढं चालता चालता ते मागं फिरून पाहतात. एक ओढा आणि डोंगर असतो. ओढ्याच्या ओढा ओलांडून ते पुढं थांबतात. तो भक्त पुढं थांबतो आणि मागं फिरून पाहतो. तिथं जालिंदरनाथ आहे त्या जागेवर थांबतात. तिथं जालिंदरनाथ येवलाडीमध्ये एक डोंगर आहे, ओढ्याच्याकडील एक छोटासा डोंगर आहे ना, त्या डोंगरा डोंगरावरती जालिंदरनाथ तिथं थांबलेले होते आणि आजही मंदिर तिथंच आहे. आणि ते बोलले, आता मी तुझ्या घरी सोबत येणार नाही आहे, कारण की तू इथं थांबला नसतास तर मी तुझ्यासोबत आलो असतो, पण आता आता मी इथंच थांबणार आहे. आणि ज्या तिथंच त्यांची समाधी पण आहे, ठिकाण पण आहे जालिंदरनाथांचं. आणि खूप खूप वर्षापूर्वी आहे ते, दुष्काळ काळी ते मंदिर तिथं झालेलं आहे. त्यावेळेसला ते तर जामपीर म्हणून त्या नावाने ओळखले जात होते, पण आता आता ते जालिंदरनाथ म्हणून ओळखले जाते ते मंदिर. खरंच खूप छान मंदिर आहे आणि सर्वांची इच्छा जर असेल तर नक्कीच तुम्ही जालिंदरनाथाच्या मंदिरात या, दर्शन घ्या. आणि सर्व भक्तांनी जालिंदरनाथाकडे कोणी कुठलीही अपेक्षा केली किंवा हात जोडून मनातून प्रार्थना बोलले, ती प्रार्थना तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होणार आहे. तर सर्वांनी लिहा ओम नमो आदेश.
श्री जालिंदरनाथ अशी कमेंट करा. चैतन्य जालिंदरनाथ हे खरोखर ज्या भक्ताच्या हाकेला धावून येणारे आहेत नाथ आणि हे यांचा जन्म अग्निकुंडातून झालेला आहे. तर आपण बघूया पुढल्या व्हिडिओमध्ये कसा झाला.